जिल्हा परिषद निवडणुकीच्या सोनपेठ तालुक्यातल्या शेळगाव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे श्रीकांत उत्तमराव भोसले यांना 10,400 मतं, शिवसेनेचे अनंत रंगनाथ हिके यांना 309, अपक्ष निवृत्ती बाबासाहेब कदम 52, अपक्ष जगन्नाथ दत्तात्रय दत्तराव कोलते यांना 2035 व अपक्ष विश्वदीप बाळासाहेब रणखांबे 246 आणि नोटाला 60 अशी मतं पडलेली आहेत. या गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे श्रीकांत उत्तमराव भोसले हे 10,400 मतांनी विजयी झाले आहेत. जिल्ह्यातील सर्वात जास्त मताधिक्यानं निवडून येण्याचा मान श्रीकांत उत्तमराव भोसले यांना मिळालेला आहे. नरवाडी जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीचे धोंडगे विद्या मुंजाभाऊ यांना 7930, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राधाबाई विठ्ठल सूर्यवंशी यांना 6727, राष्ट्रीय समाज पक्षाच्या स्वाती संतोष मरगळ यांना 174 व अपक्ष आशा महादेव गिरे यांना 32 व नोटाला 54 मतं पडलेली आहेत. या गटामधून भारतीय जनता पार्टीच्या धोंडगे विद्या मुंजाभाऊ यांना 7930 मतं पडली असून त्या विजयी झाल्या आहेत. उखळी बुद्रुक गटामधून भारतीय जनता पार्टीच्या द्वारकाबाई बाबूराव कांबळे यांना 5085, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माया एकनाथ मुजमुले यांना 7432, शिवसेनेच्या मुक्ताबाई ज्ञानोबा वावळे यांना 1119, अपक्ष आम्रपाली सखाराम खंदारे यांना 141 आणि नोटाला 81 मतं पडलेली आहेत. या गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माया एकनाथ मुजमुले या 7432 मतं घेऊन विजयी झाल्या आहेत.